नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा, माझ्याकडे एक बेकार पडलेली गोणी होती आणि साडी आहे, त्याचाच वापर आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर तुम्हाला एक माप दाखवते, तुम्ही माप छोटं किंवा मोठं घेऊ शकता. इथं मी घेतले आहे चौदा इंच बघायची रुंदी घेतलेली आहे आणि जी उंची आहे ती आपली बघा साडे अठरा इंच आहेत. तुम्ही लहान किंवा मोठी घेऊ शकता. तर आपण कट करून घेऊ. बघा इथं अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहे. हे सुद्धा आपण दोन्ही पण साईडने ओपन करून घेणार आहोत. याच्या पण दोन पार्ट तयार करून घ्यायचे आहेत. इथं बघा मी दोन्ही पण पार्ट बघा ओपन करून घेतलेले आहेत. आता काय करायचं, टेपने आपल्याला तीन बाजू मोजून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने टेप ठेवायचा. तर इथं बघा एकोणपन्नास येत आहे, तर आपण एक इंच जास्त घ्यायचा आहे. इथं मी बघा रुंदीला सहा इंच आपली सॉरी पाच इंचाची एक पट्टी कट करून घेणार आहे पन्नास इंच लांबीची. बघा अशी पद्धतीने एक पट्टी मी कट करून घेतली आहे. थोडीशी कमी आहेत आपली, तर आपण दुसरा एक पार्ट कट करू आणि ते कट करून जॉईंट देऊन घेऊ. बघा आपण पन्नास इंचाची घ्यायची आहे, थोडीशी एक्स्ट्रा घेतली, नंतर वाटलंच आपण एक्स्ट्राची कट करून टाकू. आता याच मापाचे आपल्याला साडीचं मेन कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. मी फक्त एकाच साईडने लावणार आहेत कारण गोणी नवीच आहे त्याच्यामुळं. या ठिकाणी मग आपण अशी साडी आतरून घ्यायची आहे आणि जे पार्ट आहे ते आपण याच्यावरती मस्त व्यवस्थित ठेवायचे. साईडने थोडंसं एक्स्ट्रा घ्यायचं, नंतर बाकीचं कट करून टाकू आपण शिवताना, कारण साडी कशी थोडीशी पातळ असते, थोडी इकडं तिकडं सरकते, म्हणून थोडंसं एक्स्ट्रा कट करून घ्यायचं आहे. ते इथं बघा मी आता हे कटिंग करून घेत आहे या पद्धतीने पार्ट. बघा इथं मी एक ते दीड इंच अंतर जास्त सोडून कट करून घेतलेलं आहे. तुम्ही सुद्धा असंच कट करायचं. तुम्ही दोन्ही पण साईडने म्हणजे कापड लावू शकता साडीचं, पण गोणी नवीन असते म्हणून मी फक्त बाहेरच्या साईडनेच लावणार आहे. आजच्या साईडने तुम्ही बघू शकता किती पांढरं शुभ्र अशी गोणी आहेत नवीनच. आता जी पट्टी होती ती आपली बघा अशी ठेवायची आणि कट करून घ्यायची.
चला आता आपली पट्टीसुद्धा कट करून झाली आहेत. तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने स्टिचिंग दाखवते. चला तर आपली कटिंग झालेली आहेत. आता बघा खाली आपण साडीचा कापड ठेवला आहे आणि गोणीच्या अगोदर पूर्ण आपण कडेकडेने शिलाई मारून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. बघा व्यवस्थित पिना वगैरे लावायची काहीच गरज नाही, हाताने व्यवस्थित करत चालायचं फक्त सारखं. आता इथं बघा आपल्या चारी पण साईडने शिलाई मारून झाली आहे. एक्स्ट्राचा कापड आहे तो सुद्धा आपण इथं कट करून घेतला आहे. आता इथं बघा आपला कापड आहे तो कट करून झाला आहे. तुम्ही फिनिशिंग बघू शकता. त्याच्यामध्ये आपण थोड्याशा उभ्या लाईनिंग शिलाई मारून घ्यायच्या आहेत, म्हणजे जो कापड आहे तो व्यवस्थित सेट होईल आपला, फुगणार वगैरे नाही, काहीच नाही. बघा इथं मी शिलाई मारून घेतल्या आहेत अशा उभ्या थोड्याशा, तुम्ही आडव्यासुद्धा मारू शकते. आता बघा याचा सेंटर काढायचा आपल्याला. सेंटरच्या साईडने आपल्याला अगोदर आपण स्ट्रीप तयार करून घेणार आहोत. इथं बघा अशी फोल्ड करायची आपण, चार ते पाच इंचाची पट्टी घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे थोडी व्यवस्थित जाड होईल असं. तर डबल शिलाई मारायची, एक कडेने मारून घ्यायची. बघा इथं आपली शिलाई मारून झाली आहे. इथं बघा आपली स्ट्रीप जी आहेत ना ती चौदा इंच लांबीची आहे. आता जो सेंटर आपण केला ना त्याच्या कडेकडे मग आपण दोन इंच अंतर सोडायचे आणि या स्ट्रीप आहेत ना त्या जॉईंट करून घ्यायच्या आहे अशा पद्धतीने. आता इथं बघा मी एक तीन इंचाची पट्टी घेतली आहे. ज्या स्ट्रीप लावल्या ना त्याच्यावरती बघा आपण ठेवून अशी सरळ शिलाई मारून घ्यायची आहेत. आता शिलाई मारल्यानंतर बघा आजच्या साईडने आपल्याला पट्टी आहे ती फोल्ड करायची व्यवस्थित बघा असं.
तुम्हाला याच साडीची बघा दुसरी पण एक मी शॉपिंग बॅग दाखवली आहे, ती पण तुम्ही बघू शकता. आपल्या चॅनलवरती त्याचा व्हिडिओ अपलोड केला आहे, ती पण खूप सोप्या पद्धतीने दाखवली आहेत. हा अशाच पद्धतीने आपण बघा दुसरा सुद्धा पार्ट तयार करून घेणार आहोत. आणि जी पट्टी होती बघा तिला सुद्धा आपण अशा कडेने शिलाई मारून घ्यायची आहे दोन्ही पण साईडने. या ठिकाणी बघा आपली पट्टी सुद्धा शिवून तयार झाली आहे. एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून टाकू. जो आपण स्ट्रीप लावून पार्ट तयार केला ना तसा दुसरा पण पार्ट जो होता ना आपला तो तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि पट्टीला सुद्धा आपल्याला बघा अशा कापड लावून घ्यायचा आहे शिलाई मारून. आता इथं बघा एका साईडने आपण फोल्ड करून घेतली आहेत पट्टी. आता जो पार्ट बघा आपला दोन पार्ट तयार केला त्यातला कुठलाही एक पार्ट तुम्ही घ्यायचा आहे बघा. अशा पद्धतीने ठेवायचं वरती जो फोल्ड केलेल्या बाजू आहे ते अर्धा इंच पकडून आपल्याला तिन्ही पण साईडने बघा पट्टी आहे ती जॉईंट करून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता जी एक्स्ट्राची आहेत बघा आपण थोडीशी जास्त घेते ती एक दोन इंच ती कट करून टाकायची आहे. इथं सुद्धा बघा आपण अशी फोल्ड करायची पट्टी, एक शिलाई मारून घ्यायची अगोदर. बघा शिलाई मारून घेतली आहे, राहिलेली शिलाई ती सुद्धा मारून घ्यायची. ह्याला आपण डबल डबल शिलाई मारून घ्यायच्या, म्हणजे जी बॅग आहे ती एकदम मजबूत होते आपली. आता दुसरा पार्ट आहे बघा तो आपला याच्यावरती ठेवायचा आपल्याला आणि जॉईंट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. बघा असं ठेवायचं. तुम्ही पिनअप वगैरे सुद्धा करून घेऊ शकता. इथं बघा हे पार्ट आपला जोडून झाला आहे, याला सुद्धा आपण डबल शिलाई मारून घ्यायची आहे.
मग आता इथं शिलाई मारून घेतली आहेत आपण. आता ही आपण सुईची करून घ्यायची आपल्याला. इथं बघा मी सुईची पण करून घेतली आहेत. आता आपण काय करायचं आहे, जिथं आपण बघा ही पट्टी जॉईन केली आहे ना तिथं आपण व्यवस्थित पकडायचं आणि त्या कडेकडेने शिलाई मारून घ्यायचं आहेत. व्यवस्थित कोणे वगैरे काढायचे आणि कडेने एक आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. याच्याने सुद्धा आपल्या बॅगची फिनिशिंग पण छान येते आणि शिलाई दिल्यामुळे अजून मजबूत पण होते. त्याच्यामध्ये किती पण सामान भरलं तरी त्या साईडने पण आणि या साईडने पण आपल्याला एक एक शिलाई देऊन घ्यायची आहेत. दाबटीप द्यायची आहे त्याच्यावरती. तर या ठिकाणी बघा आपली एका साईडने शिलाई देऊन झाली आहे. अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडला सुद्धा एक शिलाई देऊन घ्यायची आहे आपल्याला. बघा हाताने व्यवस्थित करून घ्यायची आपल्याला चार कोणे वगैरे आणि एक शिलाई देऊन घ्यायची. इथं बघा आपली शिलाई देऊन झाली आहेत. बघा या ठिकाणी आपल्या बॅगचा फायनल लुक कशी दिसत आहे नक्की सांगा आणि शिवण्याची पद्धत पण कशी वाटली ते पण सांगा. बघा खूप मोठ्या साईजची आपली ही जुन्या साडीपासून आणि गोणीपासून सुंदर अशी बॅग तयार झाली आहे, शॉपिंग बॅग. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.